बलात्कार झाला, अत्याचार झाला. तो शेतकरी बाप आपल्या मुलीला हातात घेऊन राजाजवळ आला. राजाला म्हणाला, राजे, माझ्या मुलीवर अत्याचार केलाय एका पाटलाने, न्याय द्या. 15 वर्षाचे होते राजे. किती? फक्त 15 वर्षाचे होते राजे. राजाने आदेश दिला, जा त्या पाटलाला पकडून आणा, जा त्या पाटलाला पकडून आणा. मावळे पाटलाला पकडायला गेले. मावळेने सांगितलं, तुम्हाला राजे बोलावते. त्यावेळेस तो पाटील म्हणतो, कोण राजे, कोण शिवाजी? त्या मावळ्यांना राग आला, पण त्या मावळ्यांनी तलवार काढली नाही आणि ते मावळे परत शिवाजी महाराजांजवळ आले. महाराजांना म्हणाले, महाराज, तो पाटील म्हणतोय, मी तुम्हाला ओळखत नाही. कोणता शिवाजी? मी तुम्हाला ओळखत नाही. शिवाजी महाराजांनी आदेश दिला, त्याच्या गर्दनवर तलवार ठेवा आणि माझ्या किल्ल्यामध्ये आणा. त्या पाटलाच्या गर्दनवर तलवार ठेवली, किल्ल्यामध्ये आणलं, शिवाजी महाराजांच्या समोर उभं केलं. पाटलाला विचारलं, बताव, तू केला या मुलीवर अत्याचार? तो पाटील म्हणतो, हो, मी केला या मुलीवर अत्याचार. काय करणार तुम्ही? त्यावेळेस शिवाजी महाराजांनी आदेश दिला, याचे हात कलम करा, याचे पाय कलम करा, याचे डोळे कलम करा. जिजामातांनी प्रश्न विचारला, अरे शिवाजी, तुमच्या हातात एवढी ताकद आहे, तुम्ही याला रायगडावर सुद्धा फेकून दिलं असतं. पण शिवाजी महाराजांनी तसं केलं नाही. जिजामातांना उत्तर सांगितलं, माते, याला रायगडावर फेकलं असतं तर तिथेच विषय समाप्त झाला असता, पण मी याचे हात कलम केले, पाय कलम केले, डोळे कलम केले. का? त्याच्या मागचं कारण असं आहे, पुढच्या वेळेस जर या स्वराज्यामधल्या मुलीवर हात उचलला तर त्याला पहिले हा पाटील दिसणार, हा पाटील दिसणार. तो छत्रपती शिवाजी राजा होता, तो छत्रपती संभाजी राजा होता. अरे, शिवाजी महाराजांजवळ वार्ता पोचली. शिवाजी औरंगजेबाच्या भाऊजवळ 1 कोटी रुपये लपवून आहे. किती? 1 कोटी. मावळ्यांना सांगितलं शिवाजी महाराजांनी, जा, ते 1 कोटी घेऊन आणा. मावळे असे म्हटले नाही, आता उन्हाळा आहे, आता जात नाही, नंतर जाईल, असे म्हटले नाही राजे, असे म्हटले नाही मावळे. एक असं चरित्र आहे, त्या चरित्रामध्ये कोणी कारण सांगत नसतं, ते म्हणजे शिवचरित्र आहे. त्या मावळ्या, शिवाजी महाराजांनी मावळ्यांना सांगितलं, जा, ते 1 कोटी रुपये घेऊन या. 8000 फौज गेली. किती मावळ्यांनी? 8000. 8000 मावळे गेले, 7500 त्या औरंगजेबाच्या भावाजवळ नेले आणि हर हर महादेव म्हणतात. औरंगजेबाच्या भावाला वाटलं, आता आपल्याला मारायला आले, आपण सुद्धा त्यांच्या अंगावर भिडावं. ते गेले, त्यांच्यावर भिडले, हर हर महादेव म्हणणार. तेवढ्यात मावळे म्हणाले, चलो. मावळे वापस गेले. त्याच्या माग औरंगजेबाच्या भावाची फौज गेली. मग आता औरंगजेबाचा भाऊ म्हणाला, गेले, आता येणार नाही.
डबल ते मराठे आले, हर हर महादेव म्हणणार, तलवार काढणार, आता एकामेकावर भिडणार. तसेच परत मावळ्यांनी म्हटलं, चलो. डबल वापस फिरले मावळे. औरंगजेबाच्या भावाला राग आला. दोन वेळा झालं, तिसऱ्यांदा डबल झालं, हर हर महादेव म्हणत मावळे आले, तलवार काढले. आता युद्ध होणार, पण अजून मराठे मागं फिरले, चलो. आता त्या औरंगजेबाच्या भावाला राग आला. तो म्हणे, आता जो जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत यायच्या मागं गेले. त्या मावळ्यांच्या मागं औरंगजेबाचा भाऊ गेला. मावळे गेले. 35,000 फौज मेली. किती? 35,000. आणि ते मराठी मावळे किती होते? फक्त 7,500. फक्त 7,500 नेले, पुण्यापर्यंत नेले. पुण्याला गेले. कोणी अर्धे मावळे रायगडावर गेले, अर्धे मावळे कोंढाण्यावर गेले, सगळे पसरले. औरंगजेबाचा भाऊ म्हणाला, आता तर समोर होते, गेलो कुठं? आता औरंगजेबाचा भाऊ म्हणाला, आता गेले, आता वापस येणार नाही, आता वापस येणार नाही. आता जसं माहीत पडलं की औरंगजेबाचा भाऊ पुण्यात आला, त्या तिकडे हंबीरराव बसले होते. गेले हंबीरराव त्यांचे ते शाहिस्ते औरंगजेबाच्या भावाच्या गडमध्ये गेले, 1 कोटी रुपये घेतले. खूप काही घ्यायचं होतं पण वेळ कमी होता. खूप काही घ्यायचं होतं पण वेळ कमी होता. त्या हंबीररावांनी त्या किल्ल्याला आग लावली. आता औरंगजेबाचा भाऊ आला, जवळ जवळ आला, त्याले आपल्या गडावर निरा धूळच. त्याले वाटे आता मराठे गेल्यावर फटाके फोडले की काय फोडले. गेले, औरंगजेबाचा भाऊ अंदर गेला, बघितलं 1 कोटी गायब आहे, 1 कोटी गायब आहे. गेले कुठं? त्यावेळेस तिथचे जे अर्धे मावळे तिथे ठेवले होते, 500 मावळे तिथे ठेवले होते औरंगजेबाच्या भावाचे, ते म्हणाले, मराठे आहे ते. औरंगजेबाचा भाऊ चकित झाला, आम्ही तर मराठ्याच्या मागे होतो, मराठे कुठून आले? म्हणजे मराठे आले, 1 कोटी रुपये घेतले, आम्हाला मारलं, गडाला आग लावली. हे होते त्यावेळेसचे मावळे. त्यावेळेसचे मावळे सकाळी उठायचे, रणात रणात जाऊन सुटायचे, ढाल तलवार सुटे पण मागं नाही होते. पण आजकालचे मावळे पण रोज वेळानं उठे, उठल्याबरोबर दारूच्या भट्टीवर जाऊन सुटे, त्याच्या हातातला ग्लास तुटे पण त्याची दारू नाही सुटे. आता तुमच्या गावामध्ये निवडणूक निघाली, महिला मंडळ जास्त आहे, त्याबद्दल त्यांच्यासाठी थोडं जोरदार टाळ्या वाजवा. नाही तर काही काही गावामध्ये महिलांची हिंमत होत नाही निवडणुकीमध्ये यायची. डीजे लावतात, डीजे समोर नाचतात, दारू पितात. हे खरी शिवभक्ती नाही, हे खरी शिवजयंती नाही. शिवाजी महाराजचे विचार घ्या, शिवाजी महाराजचे विचार घ्या, संभाजी महाराजचे विचार घ्या. अरे, ज्या शिवाजी महाराजांनी आपल्या तुमच्या